गडेगाव येथे क्रीडा स्पर्धेअंतर्गत कबड्डीचे सामने घेण्यात आले होते. कबड्डीचे सामने पाहण्यासाठी गेलेल्या एका इसमाची दुचाकी अज्ञात चोरट्यांनी पळवून नेल्याची घटना घडली. या घटनेत फिर्यादी राजू तिमा बुराडे, वय 43 वर्षे, राहणार मुरमाडी यांच्या तक्रारीवरून अज्ञात चोरट्याविरोधात लाखणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रानुसार घटनेच्या दिवशी घटनेतील फिर्यादी राजू आपल्या मालकी दुचाकी क्रमांक MH 35 AK 6136ने गडेगाव येथे आयोजित कबड्डीचे सामने पाहण्यासाठी गेला होता. दरम्यान गडेगाव येथे पोहोचल्यानंतर राजूने आपल्या ताब्यातील दुचाकी हायवे रोडच्या कडेला उभी करून ठेवली होती. अज्ञात चोरट्याने सुनामोका पाहून रस्त्याच्या कडेला असलेली दुचाकी चोरून नेली. या घटनेत दुचाकी मालकाची जवळपास 35,000 रुपये किमतीची दुचाकी चोरी गेल्याच्या तक्रारीवरून लाखणी पोलिसात अज्ञात आरोपी विरोधात भादवीचे कलम 379 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार बावनकुळे करीत आहेत.